हाय मित्रांनो, good morning, good afternoon, sorry good afternoon, कारण आत्ता कंप्लेट दोन वाजून चालल्यात आहे आणि मी नाही केलं आहे माझा फेवरेट आवडीचा वाटाणा भात. तर वाटाणा भात आता खायचं आहे. मी पहिलं म्हणलं तुम्हाला पण दाखव, कारण वाटाणा भात म्हणलं तर मला खूपच आवडतं आणि तुम्हाला पण आवडत असेल तर प्लीज कुणाला आवडतं त्यांनी मला कमेंटमध्ये फक्त सांगावे. <laughs> आता तुम्ही म्हणलं सांगितलं की मी काय देणार आहे का, तर मी काय देणार नाही, पण जवळ असलं असतं तर दिलं असतं तुम्हाला, असं काही नाही. कसं अस शेजार धर्म म्हणलं तर आपण देतोच एकमेकांना, विषय तो नाही आहेच. तर मला तर लय आवडतं. तर वाटाणा भात केले मी, म्हणजे वाटाणा भात केले ऑलमोस्ट किती बारा साडेबारा वाजता केले होते. त्याच्यानंतर मी झोपले, झोपेतनं उठले, म्हणलं आता आणि सकाळपासून आज माझा एकही व्हिडिओ आलेला नाही आहे, तुम्हाला पण माहिती आहे. तर आता हा व्हिडिओ येईल बघा मग. आणि वाटाणा भात कसं केले सांगा मला, म्हणजे नाही का चव तर नाही घेता येणार तुम्हाला, पण निदान डोळ्यांनी बघून टेस्ट तरी म्हणजे नाही का कळलंच कसं आहे. कारण दीदीला विचारले मी, दीदी आत्ता जेवली, दीदी म्हणली मम्मी माझं पोट भरलंय पण मन भरणा झालंय म्हणली दीदी. बघा तुम्ही वाटलं तर दीदी संग.
माझं आहे ना खूपच छान झाले, पोट भरलं पण मन भरलं नाही अजून.
हम्म चला मग तुम्हाला वाटाणा भात दाखवते मी.
कर आता कुकर खोड खोलणार नाही मम्मी. बघा तर आपला भात आत्ता मी खाल्लं.
हे बघा मस्त झालंय, पाहू शकता तुम्ही. आता मी खाते,
ताटात घेतलं मस्तपैकी आपला भात, वाटाणा भात. मग आता ताट ताट सगळे घासलेत म्हणून एवढं मोठं ताट घेतले.
पाहू शकता तुम्ही. आणि हे बघा चवळीची भाजी आहे, याच्यात फक्त मिरची, कांदा आणि लसूण टाकले होते.
चपाती पण घेतली.
चपाती नाही,
चपाती का भाकर?
चपाती आहे डब्यात पण चपाती नाही. बघा भाकर पिठले दूध झाले, दळले ना. तर चपाती बघा, चपाती आहे पण चपाती खायचा मूड नाही. तर एक भाकर माझ्यासाठी टाकले होते.
एक भाकर. मी तर मला तर नाही आवडत भाकर म्हणून मी तर खातच नाही.
बघा शेवग्याची भाजी पण आहे, मला तर नाही आवडत शेवग्याची भाजी. चला तर मग आता जेवायला.
खुर्चीवरच बसणार नाही,
खुर्चीवर बसल्याशिवाय जेवण कसं जाणार आहे का नाही.
जेव आता.
चला तर या मग जेवायला. <laughs> पहिला घास तुमचा, त्याच्यानंतर माझा.
कशी झाली भाजी?
भाजी मस्त झाली. चला तर मी आता जेवण करते. Bye bye.
Bye bye, tata.